नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आमचे नांदेड प्रतिनिधी अमोल बचुटे यांनी दि अधिकची दिलेली माहिती अशी की सामाजिक नेते गिरीश जाधव यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आलेला आहे व विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत. शां शाकुंतल स्कूल फॉर एक्सलन्सचे अध्यक्ष गिरीश जाधव यांचा वाढदिवस शां शाकु शाकुंतल स्कूल फॉर एक्सलन्स येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रथमतः गिरीश जाधव यांचे आगमन होताच फुलांचा वर्षाव करत त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यानंतर शाळेतील विद्यार्थी, शिक्षक, पाहुणे यांच्या उपस्थितीत केक कापून त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, आमदार बालाजी कल्याणकर, राजकीय सामाजिक कार्यकर्ते व विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी, प्रमुख मान्यवरांनी गिरीश जाधव यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो आणि शाकुंतल स्कूल फॉर एक्सलन्सच्या या पवित्र नगरीमध्ये वनाचा
मी आमच्या Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सुद्धा गिरीश जाधव यांना खूप साऱ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आपल्या परिसरातील जाहिराती व बातम्यांसाठी आमचे प्रतिनिधी अमोल बचुटे यांच्याशी संपर्क साधा.
सुगंधा परे दरवळा दिवशी आपण शाकुंतल स्कूल फॉर एक्सलन्सचे अध्यक्ष सन्माननीय गिरीश जाधव साहेब सर्व क्रांती करणारे एक विशिष्ट व्यक्तिमत्व सन्माननीय आदरणीय त्यांच्यासाठी हा खास दिवस आपण आपल्या शाकुंतल स्कूल फॉर एक्सलन्स मध्ये आपण साजरा करत आहोत.
आमचे भाऊ गिरीश भाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्ताने आज बरेच काही उपक्रम राबविले आहेत आणि तसेच शाळेमध्ये मोठी संस्था आहे शाकुंतल, आईच्या मातोश्रीच्या नावानं, आणि ही संस्था छोटं रोपटं होतं, आज एवढं मोठं मोठी शाळा झालेली, मोठं रोपटं झालेलं आहे. कमसे कम चौदाशे पंधराशे विद्यार्थी आहेत या शाळेमध्ये आणि चांगले पंचवीसशे विद्यार्थी आहेत आणि चांगले उत्कृष्ट शिक्षक सुद्धा आहेत आणि चांगले सेवा देतात आणि विद्यार्थ्यांना चांगले घडवितात, चांगले विचार देतात, संस्कृती चांगली घडवितात. अशी त्यांची संस्था संस्थापक आमचे गिरीशभाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्ताने या शाळेमध्ये बरेच काही आज कार्यक्रम आयोजित केलेले आहे, चांगले उपक्रम राबविले, त्याच्याबद्दल आज वाढदिवसानिमित्ताने गिरीश भाऊला मी शुभेच्छा देतो.
गिरीशभाऊ जाधव यांचा आज वाढदिवस आहे. ते एक धडाडीचे कार्यकर्ते, सामाजिक नेते आहेत, शैक्षणिक संस्था अतिशय उत्तम प्रमाणे चालवत आहेत. मला आनंद आहे की त्यांच्या वाढदिवसामध्ये मला सहभागी होता आलं आणि मला खात्री आहे की त्यांच्या अथक प्रयत्नातून भावी आयुष्यामध्ये ते उत्तम काम करतील, संस्थाही चांगलं चालवतील आणि संस्था समाजाला सुद्धा उत्कृष्ट नेतृत्व देतील, अशा प्रकारचं त्यांचं काम आहे. त्यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो.
दिवसानिमित्त या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा माननीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब यांची उपस्थिती लाभली आणि त्यांनी असं सांगितलं की मी तुमचा मोठा भाऊ आहे, कधीही काम पडलं तुम्ही तुमच्या पाठीशी आहे. तसेच आमचे माजी मंत्री डी पी सावंत साहेब हे सुद्धा त्यांची उपस्थिती लागली व मी अजून या उत्तरचे आमदार माननीय कल्याणकर साहेब हे सुद्धा यांची उपस्थिती लागलेली आहे. तसेच माझे कार्यकर्ते छत्रपती शिवाजी ब्रिगेड, महाराष्ट्राचे कुणबी मराठा महासंघ या माध्यमातून सगळे उपस्थित राहिले. आम्ही एक आज लायन्स क्लब तर्फे एक नेत्रदान शिबिर जे की शस्त्रक्रिया आज केलेली आहे, ती एकोणपन्नास लोकांवरती शस्त्रक्रिया केलेली आहे. माझ्या वाढदिवसानिमित्त या जिल्हा अध्यक्ष छत्रपती शिवाजी ब्रिगेडचे गोविंदराव पाटील दाखणीकर यांनी ती पार पाडलेली आहे व आज रक्तदान शिबिर सुद्धा त्यांनी ठेवलेलं आहे. त्याच्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद मानतो आणि आपल्या वाढदिवसानिमित्त काहीतरी या आपण जन्मलो या भूमीचं काहीतरी देणं आहे, या पद्धतीने आम्ही आपली काम करत राहील असे मी ग्वाही देतो. थांबतो. दोन मिनिट.